बातमी भंडाऱ्यामधून. भंडाऱ्याच्या सनफ्लॅग कारखान्यामध्ये पुन्हा अपघात घडलाय. 2 कामगार हे गंभीर जखमी झाले आहेत. भंडारा जिल्ह्याच्या वरठी येथील सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कारखान्यामध्ये अपघात झालेला आहे. ब्राईट बार सेक्शनमधील मोठ्या क्रेनचा हुक तुटून 2 कामगारांवरती पडून हे दोघे कामगार गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं असून त्यांची प्रकृतीही चिंताजनक असल्याची माहिती कळतीये. ज्यामध्ये जखमी असलेले दोन्हीही अप्रशिक्षित असून त्यापैकी एक राज्य सरकारच्या योजनेमधून 6 महिन्यासाठी प्रशिक्षण घेत होती अशी माहिती देखील समोर आलेली आहे.
आज दुर्दैव असं आहे की सनफ्लॅगची एक कमजोरी आहे की ते लेबरला म्हणा की तिथले एम्प्लॉयला फक्त ते सिक्युरिटी गार्ड ठेवल्यात की लेबर झोपते की काय करते. लेबर तिथे झोपत असतील तर त्याच्यावर तुरंत ते कारवाई करतात. कंपनीमध्ये सेफ्टी नाही आहे. त्या कंपनीमध्ये जी मशिनरी काम करत असतील ती मशिनरी बरोबर आहे की नाही आहे त्याची जास्त बरोबर करत नाही आणि त्यांचा मेंटेनन्ससुद्धा बरोबर नाही आहे. आणि आज हा एवढा मोठा दुर्घटना त्या सनफ्लॅगमध्ये झालेली आहे आणि या दुर्घटनामध्ये जीवहानी आज झाली असती, पण दुर्दैवाची परमेश्वराची कृपा की असं काही घडलेलं नाही.